नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आज आपण पाहणार आहोत बघा, वेबसाईटवर तुमचे फॉर्म चेकिंग व्हायला सुरुवात झाली आहे. तर फॉर्म चेकिंग व्हायला सुरुवात झाल्यानंतर आता बहुतेक माता भगिनींना त्या ठिकाणी उत्सुकता असेल की आमचे फॉर्म कसे चेक केले जातात, कोणकोणत्या कारणांमुळे तुमचे जे काही फॉर्म आहेत ते त्या ठिकाणी रद्द होऊ शकतात. बघा, मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले, वेबसाईटवर फॉर्म चेकिंग सुरू झालेली आहे. कशा पद्धतीने चेक केलं जातं ते आपण पाहणार आहोत. भरपूर फॉर्म या ठिकाणी रद्द देखील होणार आहेत. त्यासोबतच बघा, या कागदपत्रांमुळे फॉर्म जे आहेत ते रद्द होत आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने चेक होतो अर्ज, ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते नेहमीच. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, सर्व माता भगिनींना ह्या ठिकाणी सूचना आहे, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा चेक होतो ते आपण लाईव्ह पाहणार आहोत. तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरलेला आहे किंवा नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता आपण लगेचच या ठिकाणी वेबसाईटवर अगोदर जाऊया, कशा पद्धतीने तुमचे जे काही फॉर्म आहेत किती भरले गेले ते आपण पाहूया, किती मंजूर झाले ते देखील पाहूया आणि त्यानंतर तुमचे अर्ज कसे चेक होतात ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर सर्वात अगोदर वेबसाईटवर जाऊया. तर बघा, सर्व माता भगिनी ह्या ठिकाणी पाहू शकता. वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते एकूण आलेले अर्ज जे आहेत ते किती आहेत, तर एकोणपन्नास हजार सत्त्याऐंशी सॉरी एकोणपन्नास लाख सत्त्याऐंशी हजार दोनशे बहात्तर अर्ज आणि दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर अर्ज ह्या ठिकाणी मंजूर झाले. तर अर्ज मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. तर बघा, सर्व माता भगिनींनी ह्या ठिकाणी याकडे लक्ष द्यायचं आहे की तुमचा अर्ज मंजूर होतोय किंवा नाही. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मंजूर लिहून पाठवा. ज्या माता भगिनींचा अर्ज अजूनही पेंडिंग आहे, स्टेटसमध्ये तुम्हाला पेंडिंग पाहायला मिळते, तर कमेंट बॉक्समध्ये पेंडिंग लिहून पाठवा. ठीक आहे. ज्यांच्या ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी मंजूर लिहून पाठवा, ज्यांचे अर्ज पेंडिंग आहेत त्यांनी पेंडिंग लिहून पाठवा आणि ज्यांचा अर्ज त्या ठिकाणी डिसअप्रूव्ह झालेला आहे, त्यांना रिसबमिटचा ऑप्शन आलेला आहे, त्यांनी रिसबमिट लिहून पाठवायचा आहे. ठीक आहे. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. संपूर्ण मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. यानंतर तुम्हाला काय करायची, पुढची प्रोसेस कशी असणार आहे, संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला केलं जाणार आहे. तर सर्वांनी जर तुमचा अर्ज पेंडिंग असेल तर पेंडिंग लिहून पाठवा. तुम्हाला अजूनही कुठला मेसेज आलेला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते देखील लिहून पाठवा, तुम्हाला मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाईल. त्यासोबतच तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर ते देखील लिहून पाठवा. पुढची काय प्रोसेस आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांनी या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या ज्या काही महत्त्वाच्या प्रोसेस आहेत त्या तुम्हाला सांगितल्या जातील. जोपर्यंत तुम्हाला पैसे मिळत नाही तोपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन आपला चॅनल करणार आहे. सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, एकोणपन्नास लाख सत्त्याऐंशी हजार दोनशे बहात्तर अर्ज आलेले आहेत, दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर अर्ज या ठिकाणी मंजूर झाले आहेत. अर्ज तपासणीला सुरुवात झालेली आहे. आता तुमचा अर्ज कसा तपासला जातो, कशा पद्धतीने त्या ठिकाणी संपूर्ण प्रोसेस असते, त्यासोबतच कसा तो रिजेक्ट केला जातो ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. वेबसाईटवरची जी काही प्रोसेस आहे ती वेगळी आहे, अर्ज तपासण्याची पोर्टलवरची वेगळी होती. तर वेबसाईटवर अर्ज कसा तपासला जातो ते लगेचच पाहूया. तर बघा, अर्ज कसा तपासला जातो त्यासाठी माहिती घेण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा, तुमचा अर्ज जो आहे तुम्ही पोर्टलवर म्हणजेच वेबसाईटवर अर्ज भरल्यानंतर तो जो काही अर्ज आहे तो त्या ठिकाणी जिल्ह्यानुसार तुमच्या तालुकास्तरीय जी काही तपासणी समिती आहे जे काही तपासणी अधिकारी आहेत त्यांच्याकडे तो पाठवला जातो. त्यांना log in I D, user I D त्या ठिकाणी आहे, पासवर्ड आहे, त्यानुसार ते त्या ठिकाणी लॉग इन करतात. त्यानंतर त्यांच्यासमोर अशा पद्धतीने हे पाहायला मिळते. बघा, रिसिव्ड म्हणजेच आलेले अर्ज, किती अर्ज त्या ठिकाणी आलेले आहेत ते त्यांना पाहायला मिळते. त्यानंतर आत्तापर्यंत त्यांनी किती अर्ज मंजूर केलेले आहेत ते त्या ठिकाणी त्यांना पाहायला मिळते. ठीक आहे. त्यानंतर बघा, प्रोव्हिजनली अप्रूव्ड किती आहेत, आत्तापर्यंत जे काही तात्पुरते अप्रूव्ड आहेत ते किती झाले ते या ठिकाणी पाहायला मिळते. रिसबमिटेड किती म्हणजेच किती अर्जांना त्या ठिकाणी रिसबमिटेड किती अर्ज रिसबमिट झाले त्यांच्यापर्यंत ते देखील लगेचच त्या ठिकाणी पोहोचतात आणि त्यामुळे रिसबमिट जर तुम्ही त्या ठिकाणी केलं तर लगेचच ते अर्ज त्यांच्याकडे येतात, लगेचच ते त्या ठिकाणी मंजूर देखील ते करून टाकतात. ठीक आहे, जे काय अधिकारी वर्ग आहे ते. त्यानंतर बघा, इन प्रोसेस, इन प्रोसेसमध्ये किती अर्ज आहे तर नऊ हजार चारशे बारा अर्ज, म्हणजे अशा पद्धतीने त्यांच्या त्या लॉग इनमध्ये पाहायला मिळते. आता रिजेक्टेडमध्ये किती आहे तर रिजेक्टेड या ठिकाणी केलं जात असतं. ठीक आहे, अशा पद्धतीने त्यांना संपूर्ण जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी ते जे काही अधिकारी समिती आहे त्या अधिकारी समितीला त्या ठिकाणी पाहायला मिळते त्यांच्या लॉग इनमध्ये. ठीक आहे, त्यानंतर पुढची प्रोसेस कशी असते बघा. त्यानंतर बघा, अधिकारी वर्ग जो आहे तो त्या ठिकाणी रिसिव्ड जे काय आलेले अर्ज आहेत त्यावर क्लिक करतो. त्यावर क्लिक केल्यानंतर त्यांना संपूर्ण अर्ज त्या ठिकाणी ओपन होतो. अर्ज ओपन झाल्यानंतर त्यांच्यासमोर एक अर्ज ते ओपन करतात. आता अर्ज ओपन केल्यानंतर संपूर्ण तुमचे जे काही documents आहेत ते पाहायला मिळतात, जसं आधार कार्ड आहे. ठीक आहे, आता आधार कार्डच्या संदर्भात बघा, बहुतेक जे काय अर्ज आहेत ते का रिजेक्ट होऊ शकतात त्याचं कारण म्हणजे महत्त्वाचं असे सुरुवातीला आधार कार्ड अपलोडचा ऑप्शन नव्हता, त्यामुळे सुरुवातीला बहुतेक माता भगिनींनी आधार कार्ड जे आहे ते अपलोड केलेलं नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे बहुतेक जे काही अर्ज आहेत ते आधार कार्डच्यामुळे त्या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकतात. ठीक आहे, तर बघा सुरुवातीला तो ऑप्शन नव्हता, आता त्या ठिकाणी तो ऑप्शन आहे आणि काळजी करू नका, तुम्हाला रिसबमिटचं देखील बटन आलेलं आहे. ठीक आहे, ते देखील मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जोपर्यंत तुमचं पैसे तुम्हाला मिळत नाही तोपर्यंतचं मार्गदर्शन संपूर्ण मदत आपल्या चॅनलच्या माध्यमातून केली जाणार आहे. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने हमीपत्र अपलोडेड आहे, रेशन कार्ड आहे, रेशन कार्डची बॅक साईड आहे, फ्रंट साईड आहे, अशा पद्धतीने त्या अधिकारी वर्गाला पाहायला मिळते. खाली तीन बटन पाहायला मिळतात बघा, प्रोव्हिजनली अप्रूव्ह करायचं आहे का, प्रोव्हिजनली रिजेक्ट करायचं आहे का आणि आणि परमनंट रिजेक्ट करायचं आहे का, असे तीन बटणं अधिकारी वर्गाला असतात. प्रोव्हिजनली अप्रूव्ह म्हणजे ह्या ठिकाणी जर क्लिक केलं तर तुमचा जो काय अर्ज आहे तो त्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर काय ओपन होतं त्यांच्यासमोर, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर काय ओपन होतं आणि ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट होतो. आता हे जे काही आहे, हे जे काही बटन आहे ते खूप कमी प्रमाणात वापरलं जातं. ते फक्त यासाठी वापरलं जातं ज्यावेळेस अधिकारी वर्गाला वाटतं की ज्यांनी अर्ज भरलेला आहे, ज्या काही माता भगिनी आहेत त्यांना खरंच त्या ठिकाणी त्या योजनेसाठी पात्र नाही, त्यांचाच त्या ठिकाणी अर्ज परमनंट त्या ठिकाणी रद्द केला जात असतो. आता बघा प्रोव्हिजनली आणि प्रोव्हिजनली अप्रूव्ह, प्रोव्हिजनली रिजेक्टमध्ये काय, प्रोव्हिजनली अप्रूव्हवर क्लिक केल्यानंतर बघा काय ओपन होतं. तर बघा प्रोव्हिजनली अप्रूव्हवर क्लिक केल्यानंतर त्यांना अशा पद्धतीची माहिती ओपन होते. पाहू शकता बघा, एक्नॉलेजमेंट ऑफ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच बघा the following mark documents are verified by me, म्हणजेच त्यांच्यातर्फे हे documents चेक करण्यात आले. बघा अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा आधार कार्डचं पुढचे side, back side, domicile certificate जे काही तुम्ही जोडलं असेल ते, हमीपत्र, रेशन कार्ड फ्रंट आणि बॅक, अशा पद्धतीने ते यावर टिक करतात आणि तुमचा जो काय अर्ज आहे तो प्रोव्हिजनली त्या ठिकाणी अप्रूव्ह करून टाकतात. ठीक आहे, आता सुरुवातीला काय होतं, आधार कार्ड जे आहे त्या आधार कार्ड अपलोडचा ऑप्शन नव्हता, त्यामुळे ते जे काय अर्ज आहेत ते तुमचे रिजेक्ट केले जातात. कारण ह्या ठिकाणी जर टिक केलं आणि तुमचं आधार कार्ड नसेल तर त्या अधिकारी वर्गाला त्या ठिकाणी पुढची जी काही प्रक्रिया आहे त्यासाठी त्रास होऊ शकतो. त्यासाठी अधिकारी वर्ग जो आहे तो तुमचा आधार कार्ड नसल्यामुळे तुमचे जे काही अर्ज आहे ते प्रोव्हिजनली रिजेक्ट करत आहेत, फुल्ली रिजेक्ट नाही आहेत, प्रोव्हिजनली तात्पुरत्या स्वरूपात तुमचे अर्ज रिजेक्ट केले जात आहेत. ज्यावेळेस तुम्ही रिसबमिट कराल त्यावेळेस तुमचे अर्ज पुन्हा त्या ठिकाणी मंजूर होऊन जातील. सुरुवातीला आधार कार्ड अपलोडचा ऑप्शन नव्हता. ठीक आहे, सर्व माता भगिनींनी लक्षात घेतलेले आहे. आता आपण पुढे जाऊया. आता बघा पुढे प्रोव्हिजनली रिजेक्टवर क्लिक केल्यानंतर काय कारणं असतात बघा. प्रोव्हिजनली रिजेक्ट केल्यावर बघा, तर बघा प्रोव्हिजनली रिजेक्ट केल्यावर बघा रिजेक्ट दिस सर्वे, यामध्ये मग वेगवेगळी कारणं आहेत. बघा नोंदवलेले नाव आधार कार्डवरील नाव यामध्ये तफावत आहे, अर्जदाराचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात बाबत नाही, बसत नाही, अर्जदाराचा पत्ता आधार कार्डनुसार ते ह्या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने टक टिक केलं जातं आणि तुमचा जो काय अर्ज आहे तो त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात जो आहे तो रिजेक्ट केला जातो. ठीक आहे, आता यामध्ये बहुतेक त्या ठिकाणी जे काही कागदपत्रांच्या अटी आहेत ते आपल्याला पाहायला मिळते. आता बघा ही जी काही प्रोसेस आहे ती ॲप्लिकेशनची आहे, तशाच पद्धतीने पोर्टलवर देखील तीच प्रोसेस असणार आहे, कारण अर्जामध्ये कुठलाही बदल नाही आहे, त्यामुळे सेम प्रोसेस तुमची असणार आहे. बघा अर्जदाराने हमीपत्र दिलं नाही, हमीपत्रामध्ये त्रुटी आहे, बँक खातं लिंक नाही आहे किंवा अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे किंवा मग पिवळे रेशन कार्ड जोडले नाही, असं अशा पद्धतीची वेगवेगळी कारणं त्या ठिकाणी तुम्हाला दिली जातील आणि तुमचा जो काय अर्ज आहे तो तात्पुरत्या स्वरूपात रिजेक्ट केला जाईल. तुम्हाला रिसबमिटचा ऑप्शन आहे, रिसबमिटचा ऑप्शन आलेला आहे, त्यावेळेस तुम्ही सबमिट कराल त्यावेळेस तुमचा अर्ज पुन्हा एकदा त्या ठिकाणी तपासणीला जाईल, तपासणीवरून तुमचा अर्ज लगेचच मंजूर होऊन जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे का, मंजूर झाला असेल तर मंजूर लिहून पाठवा, पेंडिंग असेल तर पेंडिंग लिहून पाठवा. ठीक आहे, पेंडिंग लिहून पाठवा. आणि जर तुमचा अर्ज रिसबमिटसाठी असेल म्हणजेच तात्पुरता नामंजूर झाला असेल तर नामंजूर देखील तुम्ही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केलं जाणार आहे, त्यासाठी सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढची माहिती बघा. आता बघा वेबसाईटवर अशा पद्धतीने तुमचा जो काही अर्ज आहे तो रिजेक्ट केला जातो. बघा आर you sure, यामध्ये तुमचं जे काही रिजन आहे ते सिलेक्ट करावं लागतं. मी तुम्हाला आता दाखवलेलं आहे तशा पद्धतीचे कारण, आणि ह्या ठिकाणी रिमार्क दिलं जातं. बघा या ठिकाणी तुम्हाला लिहिलं जातं बघा आधार कार्ड जोडले नाही अशा पद्धतीने लिहिलं जातं, किंवा मग बँक पासबुक किंवा जे काही असेल ते, रेशन कार्ड जोडले नाही, ठीक आहे, रेशन कार्ड जोडले नाही, किंवा मग हमीपत्र बरोबर नाही, किंवा मग जर आपण पाहिलं तर बघा हमीपत्र दुसऱ्याचं आहे, बँक पासबुक दुसऱ्याचं आहे, रेशन कार्ड दुसऱ्याचंच आहे, किंवा मग म्हणजे अर्ज भरत असताना हे प्रक्रिया जे काही चुका आहेत त्या होऊ शकतात. त्यासाठी अशा पद्धतीचे तुम्हाला कारणं देखील दिले जातात, त्या कारणांमध्ये तुम्ही त्या ठिकाणी दुरुस्ती करून तुमचा अर्ज पुन्हा भरू शकता. तर अशा पद्धतीची माहिती होती. सर्व माता भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा आणि तुमचा अर्ज मंजूर झाला आहे, नामंजूर झाला आहे, पेंडिंग आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केलं जाणार आहे. जोपर्यंत तुम्हाला पैसे मिळत नाही तोपर्यंत त्याचं संपूर्ण मार्गदर्शन, योग्य ती माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.